असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर आज आहे सेवन्टीन ऑगस्ट आणि आता आम्हाला जायचं हॉस्पिटलमध्ये. कुणाकडे तर मम्मीकडे. आम्ही कर्जतला नाही गेलो अजून, कारण मम्मीचं इतकं दुखतं आहे. इकडं आल्यानंतर तिला गोचिड ताप आणि डेंग्यू झाला. तो बरा होतच होता की तिला फोर पर्सेंटेज कावीळ सांगितली, म्हणून तिचं हॉस्पिटल पण चेंज केलं. ए मनी हो तिकडे. तर अगोदर ती इथंच होती, मग नंतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं. आता मग बरं होती ती. आणि रात्री शिदू मामा आणि शीतल मावशी पण आलेत मुंबईवरून तिला भेटायला. आणि मी आत्ता ए मनी कपना ही बघा, ही ना सारखी पायाला झटती. आणि पप्पा पण आलेत परवा आणि <clears throat> ते हॉस्पिटलमध्येच आहे. आणि आत्ताच नाना गेले जस्ट तिला डब्बा घेऊन. आणि तिची बेस्ट फ्रेंड पण येऊन जाऊन करते शीतल मावशी. ही शीतल मावशी वेगळी आणि तिची बेस्ट फ्रेंड शीतल मावशी, दोन शीतल मावशी आहेत. तर आता आम्ही पण जाणार आहोत. तर आता ना पप्पा आलेत घरी आणि नाना गेलेत हॉस्पिटलमध्ये डब्बा घेऊन. आणि आता पप्पा आलेत आंघोळ वगैरे करायला. तर आता मी आंघोळ वगैरे करून तयार झाली आणि पप्पा गेलेत हॉस्पिटलमध्ये. आता आम्हाला पण जायचं आहे थोड्या वेळाने. आणि पियुष रात्रभर इतका रडत होता. मी पाच वाजता झोपले. हे कधी आले गाड्या? हा, हे सहा वाजता आले शिदू मामा ते. मी सहा वाजता झोपले. बा झोपला, परत बारा वाजता उठला. भूक लागली, भूक लागली. मग नानाने त्याला जेवायला पण दिलं. झोपायचा, उठायचा, झोप. त्याला मम्मीची लय आठवण. आणि दिवसभर पण रडत होता. आत्ता तो तापलाय थोडा, थोडी कणकणी आली. आणि माझी पण झोप नव्हती बाबा. आणि माझा पण घसा बसला, मला पण सर्दी झाली. आणि कालच आम्हाला मम्मीला भेटायला जायचं होतं, पण काल मम्मी I C यूमध्ये होते, त्यामुळे नाही गेलो. आणि आधी छोट्या मुलांना अलाउड नाही आहे. माझ्या आजोबांना म्हणजे बाप्पूंना जेव्हा कावीळ झाली तेव्हा पण आम्हाला नव्हतं जाऊन दिलं. आणि बाप्पूंना कावीळचा कॅन्सर होता, त्यांच्या सगळ्या बॉडीमध्ये कॅन्सर गेला होता. त्यांना अमेरिकेचे औषध होते, पण तरी पण काहीच फरक नाही पडला. त्यामुळे मम्मी पण रडत होती, तिला कावीळ झाली, पण एवढी काही नाही आहे, कमी झाली आहे. पण बरं झालं हॉस्पिटल चेंज केलं. तर आत्ता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे आणि नानी शिदूमामा चाललेत गाडी आणण्यासाठी. आता आम्हाला जायचं आहे मम्मीला भेटायला. हा, तर आत्ता नानी आणि शिदूमामा गेलेत गाडी आणायला. ही गाडी तिथे लावायची आणि मोठी गाडी आणायची. आता घरी मी पियुष शीतल मावशीच्या ते गाडी घेऊन आल्यानंतर आम्ही जाणार. आंघोळ नाही केली ना आज? खा चॉकलेट, दुखतोय तुझं? त्याला ताप आला म्हणून आंघोळ नाही केली. आता नीट झालाय. शिदू मामाने दिली औषध, चॉकलेट खातोय. आता शिदू मामाने ते गाडी घेऊन आले, लाल परी. बस.
काय जो सिस्टीम वेगळी. तर आता आम्ही मम्मीला भेटलोय आणि पप्पांसोबत आलोय डी आय वायमध्ये. तर आता आमची शॉपिंग झाली. आम्ही असं टाइमपास म्हणून कलर्स वगैरे घेतले. तर ही बुक घेतली, ड्रॉइंग बुक, रुमाल्स, हे टिश्यू मम्मीला घेतलेत, एवढंच घेतलंय.
ही वाली माझी हा.
डीमार्टची शॉपिंग झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा मम्मीला भेटलो आणि आज पण मम्मी I C यूमध्ये आहे. डॉक्टर म्हणाले की आजच्या दिवस I C यूमध्ये राहू देत, उद्या सेपरेट रूममध्ये शिफ्ट करता येईल. आणि डॉक्टर कोण आहेत हे माहिती आहे का? मम्मीच्या आत्याचा मुलगा. आणि तिची कावीळ पण कमी झाली आहे. तर आता आम्ही आलोत हॉस्पिटलमधून घरी. आल्यानंतर मी कपडे वगैरे चेंज केलेत आणि आत्ताच शीतल मावशी म्हणजे मम्मीची बेस्ट फ्रेंड ती हॉस्पिटलमध्ये गेली आहे. आणि आता गुड्डी मावशी ते पण निघालेत, स्वाती मावशी ते. खूप वेळ अर्धा तास झाला त्यांना निघाले ते. तिला अगोदर भेटते, डायरेक्ट पारनेरवरून हॉस्पिटलमध्ये जातील, मग नंतर इथे येते. तर आता मी आली आहे वरती आणि आता शिदू मामा गेलाय मम्मीकडे हॉस्पिटलमध्ये. मी वरती का आले, इन्स्टाचा ब्लॉग एडिट करायला आली वरती. मस्त गार गार वारं सुटलं. तर ना आता आजी इंदापूरची आत्या का बारामतीची आत्या येत आहेत. आत्या कुठल्या येतात काय माहिती. गुड्डी मावशी ते येतात आणि हे आम्हाला आत्ता कळालं गुड्डी मावशी येते हे माहिती होतं, पण आजी ते आता मम्मीला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलते आणि आता इकडे आली आली गुड्डी मावशी आली. पियुष रडत होता कारण त्याला आम्ही म्हणत होतो की चल पारनेरला, कारण तो इथे राहून सुद्धा इतका रडत आहे, त्याला मम्मीची खूपच आठवण येत आहे. मावशी म्हणली चल पारनेरला आपण खूप मज्जा करू, पण तो तर काही ऐकतच नव्हता.
उठला तो.
हा उठला.
बुबू काय करतोय बरं? काय करतोय?
बसला.
आणि मम्मीला भेटायला इंदापूरच्या आत्या आल्या आहेत आणि त्यांच्यासोबत आजीही आली आहे. आणि आजीन ते आत्ता चालले आहेत वडगावला आणि आत्या मम्मीपाशीच थांबल्या आहेत हॉस्पिटलमध्ये. आणि शंभू खूपच रडत होता, कारण ना त्याला घरातच यायचं नव्हतं, त्यामुळे आजी पण घरात नाही आली. हे हे बाळ बघ कसं
तुमच्याकडं राहील.
तेव्हा आता झोपला काहीतरी घेऊन घालावा.
रडतंय का गोलू बघ.
चल ना बाब्या.
तर जर आमचा तास इथंच गेला, रस्ता सापडा ना ह्यांना,
चल
कस काय?
नाही, काय झालं, मला गाडी माघारी
रस्ता चुकले एक तास.
ड्रायव्हर काका ला रस्ताच नाही सापडला,
वळवायला लावली तिकडे ब्रिजच्या. मी लागलो होतो आणि मोठा चौक होता सोलापूर हवे आहे, मी
औरंगाबाद रोडनीच गेलो खाली पंधरा किलोमीटर.
मी
ध्यानात ठेवलं.
लय लांब गेलो मग.
म्हणलं एक तासभर झाली उभा राहिली तिथे येऊन.
हा नितीन म्हणला की
नाही नाही, मी वळलो होतो की.
काय
मोठ मोठे आणू का? दे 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 दे.
आज दुकानाची नाही, ते
ते पाहतो पाहतो आहे.
नका बस.
म्हणले ते म्हणले मी.
बाद झालं.
तर आता ना अक्षय काका गेलेत पारनेरला आणि गुड्डी मावशी थांबली आहे, दोन तीन दिवस थांबणार आहे. आणि आजी पण गेली आहे. आराध्या आणि मी नव्हत्या आल्या, <clears throat> Shambhu आला होता आणि आजी गेली वडगावला आणि आत्या थांबल्यात मम्मीपाशी. अजून शिदू मामा पण तिकडंच आहे. आता त्यांचं काय होतंय काय माहिती, थांबतोय का काय माहिती. हा कुठला कलर आहे तुझ्या हातातला? हा कुठला कलर आहे? Blue.
Blue.
Good. हा कुठला कलर आहे? ऐ खेळ बाबा, खेळ खेळ. नंतर रात्रीचं जेवण करून झोपायची तयारी. तर कसं होता असा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरी सबस्क्राईब करून घ्या.